नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच अपेक्षा लागून राहिलेली की या मायणी मैदानावर बकासूर आणि पिस्टन यांचा पैरा आहे आणि सर्वांनाच धडकी भरलेली की या मैदानावर बकासूर नंबर घेत आहे की नाही, परंतु बकासूरने या मैदानावर एक नंबर केलेला आहे. पिस्टन आणि बकासूर यांचा पैरा या मैदानावर होता आणि सर्व बकासूर प्रेमींना हीच अपेक्षा होती की या तरी मैदानावर बकासूर एक नंबर घेईल का, परंतु बकासूरच्या जोडीला चांगला पैरा असल्यामुळे हे शक्य झालेले आहे. परंतु यामध्ये बकासूर आणि पिस्टन यांना हा विजय अतिशय चांगला ठरणार आहे, कारण ही जोडी पैऱ्यासाठी योग्य आहे असे सर्वांनाच आता याच्या पुढे वाटणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.